नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत शासनाने 1000 रुपयांची यांच्या रकमेत वाढ केलेली आहे. तर लाभार्थ्यांना आता दर महिन्याला मिळणार आहेत २५०० रुपये. तर मित्रांनो, काय आहे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजनेअंतर्गत तसेच दिव्यांगासाठी 1000 रुपयांची वाढ केलेली आहे. तसेच लाभार्थ्यांना आता दर महिन्याला २५०० रुपये मिळणार. काय आहे सविस्तर माहिती आणि शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तो शासन निर्णय पाहू शकता. तर यामध्ये राज्य सरकारने गरजू आणि दुर्बल घटकांसाठी मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर राज्य सरकारने यामध्ये मंत्रिमंडळामध्ये मोठा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की या बैठकीत श्रावणबाळ योजना तसेच संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांगांना देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत सुमारे 1000 रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये राज्य सरकारने गरजू आणि दुर्बल घटकांसाठी मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या बैठकीत श्रावणबाळ योजना तसेच संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत तसेच दिव्यांगांनाही देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तसेच त्यामुळे आता या दोन्ही योजनेतील पात्र दिव्यांगांना 1500 रुपयांऐवजी 2500 रुपये मिळणार आहेत. तर आता अगोदर 1500 रुपये मिळत होते, आता त्याऐवजी 2500 रुपये हे थेट त्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत दर महिन्याला. तर त्याच्यानंतर पुढे पाहू शकता की यामध्ये श्रावणबाळ योजना, तर श्रावणबाळ योजनेविषयी थोडक्यात माहिती पाहू शकता. श्रावणबाळ योजना ही 65 वर्षावरील ज्येष्ठांसाठी आहे. मित्रांनो, इथे पाहू शकता की श्रावणबाळ ही जी योजना आहे ती 65 वर्षाच्या वरच्या ज्येष्ठांसाठी आहे, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 21,000 रुपयांपेक्षा कमी आहे किंवा जे कुटुंब दारिद्र्य रेषेखाली येतात अशा नागरिकांना या योजनेतून मदत मिळते. आता या योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा 2500 रुपयेही दिले जाणार आहेत. तसेच त्यामुळे अनेक वृद्धांना आर्थिक आधार मिळून त्यांचे आयुष्य थोडे सोपे होण्यास मदत होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये आता संजय गांधी निराधार योजना, तर या योजनेविषयी थोडक्यात माहिती पाहू शकता. तर या योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना याआधी 1500 रुपये मिळत होते, पण आता यात १००० रुपयांची वाढ करून दरमहा २५०० रुपये मिळणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो, पूर्वी त्यांना १५०० रुपये मिळायचे, आता तर यामध्ये १००० रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. तर ही योजना राज्यातील विशेषतः दिव्यांग नागरिकांना आर्थिक मदत पुरवते. त्यामुळे गरजू लोकांना थोडा अधिक आधार आणि दिलासा मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ग्रामीण भागातील कुटुंबाला मिळणारा फायदा. यामध्ये ग्रामीण भागातील जे काही कुटुंब आहेत त्यांना हे फायदा मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे दिव्यांग लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक कुटुंबे अजूनही आर्थिक अडचणीत जगत आहेत. त्यांना मिळणारे वाढीव पैसे शिक्षण, उपचार, अन्नधान्य खरेदी आणि रोजच्या गरजांसाठी उपयोगी पडतील. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना सन्मानाने जगता येईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये तसेच हा जो निर्णय आहे तो फक्त आर्थिक मदत वाढवणारा नाही, तर समाजात न्याय मिळवून देणारा आणि सर्वांना विकासात सामील करणारा आहे. राज्य सरकारचा हा निर्णय दुर्बल घटकांना बळ देण्यासाठी आणि त्यांचे जीवन सोपे करण्यासाठी मदत करणारा ठरणार आहे. तर मित्रांनो, शासनाने एक महत्त्वपूर्ण आणि खूप चांगला निर्णय जो आहे या संजय गांधी निराधार योजनेविषयी आणि श्रावणबाळ योजनेविषयी एक महत्त्वाचा मोठा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला आहे. त्यामध्ये आता १००० रुपयांनी त्या योजनेच्या रकमेत वाढ पण करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजनेविषयी एक मोठी माहिती आणि मोठा शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.